Vaishnavi Recipe मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज बनवणार आहोत आपण केक. तर बघू शकता तुम्ही किती स्पंजी आणि सॉफ्ट आपला असा केक झालेला आहे. खूपच भारी झालेला आहे, सॉफ्ट असा झालेला आहे आणि मुलांना पण खूप हे केक आवडेल. तर नक्की एकदा ट्राय करून पहा तुम्ही. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथं घेतलेलं आहे मी कोमट दूध, एक कप दूध घेतलेलं आहे. तिथे मी एक पळी तेल टाकलं आणि खायचा सोडा आणि बेकिंग पावडर टाकलं इथे मी. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया, काहीसुद्धा अवघड नाही आहे. आणि कपला थोडं कमी मी ते पिठी साखर घेतलेलं आहे, ते पण आपण टाकून घ्या, ते पण मिक्स करून घ्या छानपैकी. जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याच प्रकारे तुम्ही करून पहा. आणि इथे घेतलेले मी हॅपी हॅपी बिस्किटचं पावडर बनवून घेतलेलं आहे मी मिक्सरला, ते पण टाकून घेतलं. आणि एक वाटी मी ते छोटी वाटी मी ते मैदा घेतलेला आहे. तुम्ही त्या गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलं इथे. आता इथे घेतलेले मी डेअरी मिल्क असं पगळून घेतलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. नाही टाकला पण चालते, पण मी टाकलेला आहे इथे. तर खूपच भारी होतो हा केक, एकदा नक्की ट्राय करून पहा. हे आता आपण छानपैकी हे मिक्स करून घेऊया. ह्या प्रकारे आपण बेटर बनवून घेऊया, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्या प्रकारे. इथे मी कुकर ठेवून घेतलं गॅसवर, झाकणसहित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे हे कुकर जास्त फुलवर. इथे घेतले मी काय कट करून घेतलेले बदाम काजू, ते पण मी टाकून घेतले. आता आपल्याकडे बटर पेपर नसेल तर आपण इथे तेल लावून डब्याला आपण पीठ हे करून तसं पण टाकू शकतो. असं नाही की बटर पेपरच पाहिजे. असं छानपैकी बेटर टाकून असं आपण हलवून घेऊया सगळीकडून, म्हणजे कसं ते बबल जे असेल त्याच्यामध्ये ते सगळे छानपैकी मिक्स होईल. आता आपण वरतून थोडंसं काजू बदाम टाकून घेऊया कट केलेलं आणि कुकरमध्ये ठेवून घेऊया. हे बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे. आता आपण झाकण लावून घेऊया आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिट आपण हे लो कमी गॅसवर ठेवून घेऊया. हे बघू शकता तुम्ही आपले ते झालेले चाळीस मिनिट आणि आपला केक छानपैकी असं टम असं फुगून वरती आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती वरी आलेला आहे आपला केक आणि आपला केक तयार आहे. हे बघू शकता तुम्ही, आपल्या चाकूला लागत नाहीये, तर मग आपला केक छानपैकी तयार झालेला आहे. तर हे बघू शकता आता हे थंड झालं की लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या प्रकारे हे मी प्लेटमध्ये काढून घेतलं. हे बघू शकता तुम्ही किती छान असं भारी असं आपला केक तयार झालेला आहे, एकदम स्पंजी आणि सॉफ्ट असं बघू शकता तुम्ही. खूपच सोपी रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करून पहा. आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या Vaishnavi Recipe या चॅनलवर अपलोड मी दररोज करत असते, तर नक्की या माझ्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही किती भारी असा झालेला आहे आपला केक, खूपच छान झालेला आहे, सॉफ्ट आहे आणि मुलांना तर खूपच आवडेल हा केक. नक्की एकदा ट्राय करून खा, ट्राय करून पहा. खूपच सोपी रेसिपी आहे, काहीसुद्धा अवघड नाही आहे आणि जास्त खर्च पण नाही आहे. फक्त आपल्याला इथे दूध बिस्किट तेच लागणार आहे, काहीसुद्धा अवघड नाही आहे. तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचा पण पिठाचा वापर करू शकतात. असं नाही की मैदाच टाका अवेलेबल आहे म्हणून, असं नाही, तर तुम्ही त्या गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. किती स्पंजी झालेला आहे बघू शकता तुम्ही, किती सॉफ्ट झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा. चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.